नमस्कार, आपल्यासमोर काळ काम वेगचा प्रश्न आहे. आठ पुरुष एक काम वीस दिवसात पूर्ण करू शकतात. तेच काम आठ स्त्रिया बत्तीस दिवसात पूर्ण करू शकतात. ते काम पाच पुरुष आणि आठ स्त्रिया मिळून किती दिवसात पूर्ण करू शकतात? ऑप्शन तुमच्यासमोर आहेत. असे क्वेश्चन आल्यावर काय करायचं बघा. आठ यम आठ यम यम म्हणजे काय रे? यम म्हणजे काय? मेल. हे किती दिवसात करतात? वीस दिवसात करतात. आपल्याला अगोदर नाही का त्यांची कार्यक्षमता फाइंड करायची. आठ पुरुष वीस दिवसात करतात, तेच काम आठ स्त्रिया. बघा इथं आठ स्त्रिया म्हणजे ओमेन गुणिले किती दिवसात? बत्तीस दिवसात पूर्ण करतात. आपल्याला इफिशियन्सी हवी अगोदर. कार्यक्षमता फाइंड झाली की आपण सॉल्व करूया. बघा इकडला आठ इकडला आठ कॅन्सल झाला. यम छेदामध्ये यम छेदामध्ये हा डब्ल्यू नाही का इकडं आला, बरोबर. ती बत्तीस छेदामध्ये हा वीस आहे का पुढे गेला, म्हणजे इथे छेदामध्ये वीस येईल. बघा ह्याला संक्षिप्त रूप द्या. कितीने भाग जातो? चार, चार आठ बत्तीस आणि चार पंचे वीस. म्हणजे यम आणि डब्ल्यूची कार्यक्षमता आठ आणि पाच आलेली आहे. ओके, आता पुढील क्वेश्चन कसं विचारलं बघा. आठ आठ माणसे म्हणजे आठ यम गुणिले किती दिवसात पूर्ण करतात? वीस दिवसात. बरोबर. ती आपल्याला विचारलं आहे का पाच पुरुष आणि आठ स्त्रिया. पाच पुरुष म्हणजे काय होणार आहे? पाच यम बेरजेमध्ये आठ स्त्रिया म्हणजे आठ डब्ल्यू. हे किती दिवसात करतात रे? ते करतात, आपल्याला ते शोधायचे आहे. एक दिवसात करतील. तर बघा यमची किंमत किती आलेली? यमची किंमत आठ आलेली. मग नाही का इथं आठ गुणाकारमध्ये आठ लिहा, गुणिले हे वीस ॲज it is राहील. आता यमची किंमत किती? आठ आहे. आठा पंचे किती रे? चाळीस. नंतर डब्ल्यूची किंमत किती? ती देखील पाच आहे. मग पंचे आठ चाळीस, इथले चाळीस, इथले चाळीस, किती झाले? ऐंशी. ऐंशी गुणाकारमध्ये एक्स आहे, म्हणजे मला एक्स हवा आहे. ते ऐंशी नाही का इकडे येतील, इकडे अंशस्थानी होते तिकडे छेदस्थानी आले. बरोबर. ती काय राहिले शिल्लक? एक्स राहिले. हे कॅल्क्युलेशन करा. वीस एक वीस, वीस चोक किती? ऐंशी. बरोबर. <clears throat> चार एक चार, चार दोन्ही किती? आठ. आठ दोन्ही किती रे? सोळा. म्हणजे एक्स बरोबर ते किती आलं? सोळा. म्हणजेच याचा अर्थ काय होतो? पाच पुरुष आणि आठ स्त्रिया मिळून ते काम सोळा दिवसात पूर्ण करतील. ऑप्शन क्रमांक किती? ए, म्हणजे एक ऑप्शन आहे. आता नेक्स्ट पाहूया. ए आणि बी एक काम अनुक्रमे नऊ नऊ दिवस आणि अठरा दिवसात पूर्ण करू शकतात. त्या दोघांनी मिळून एक काम पूर्ण काम चालू केले. काम पूर्ण व्हायचे तीन दिवस अगोदर एक काम सोडून गेला. ते काम किती दिवसात पूर्ण झाले? तर बघा असे क्वेश्चन कसे सॉल्व करायचे. ए ए किती दिवसात करतो रे? नऊ दिवसात. आणि बी तेच काम किती दिवसात करतो? अठरा दिवसात.
इथं अठरा दिवसात. ओके, सगळ्यात बेस्ट पद्धत आहे बघा एल सी एम पद्धत. मग नाही का नऊ आणि अठराचा एल सी एम किती येणार आहे? अठरा. नऊने भाग द्या, नऊ दोन्ही किती? अठरा. म्हणजे एची कार्यक्षमता किती भाग करायला लागला? ए दोन भाग करायला लागला. अठराने अठराला भाग द्या, मग बीची कार्यक्षमता किती आली? अठरा एक अठरा. ए किती भाग करतो रे? एक भाग करतो. आता पुढे दिले काय, दोघांनी मिळून काम चालू केले, काम पूर्ण व्हायचे तीन दिवस अगोदर एक काम सोडून गेला. ए आता <clears throat> total काम माहिती मला, पण ते किती दिवसात नाही का, टोटल काम किती अठरा आहे, किती दिवसात कंप्लीट होणार ते माहीत नाही मला. तर मी काय करणार, एक्स दिवसात कंप्लीट होणार. बघा एक्स दिवसात कंप्लीट होणार ते काम मी गृहीत धरलं समजा, परंतु हे तीन दिवसच नाही का अगोदर गेला आहे, म्हणजे एक्समधून तीन वजा करायचे. एक्समधून थांबा बघा, एक्समधून तीन दिवस अगोदर गेला आहे ना, एक दिवसात काम संपणार होतं, तीन दिवस अगोदरच गेला आहे. कोण? ए गेला आहे. परंतु एची कार्यक्षमता नाही का किती? दोन आहे, दोन भाग करतो, म्हणजेच इथं दोन गुणाकारमध्ये घ्यायचं. बघा दोन गुणाकारमध्ये घ्यायचं, बेरजेमध्ये बेरजेमध्ये पुन्हा इथं गेला, राहिला आता काय बीचा प्रश्न. ए बीची कार्यक्षमता किती? एक आहे, परंतु बी काय आहे रे शेवटपर्यंत होता, म्हणजेच एक गुणिले एक्सने, म्हणजे एक कार्यक्षमता ते एक्सला त्यांनी मल्टिप्लाय करायचं. हे टोटल वर्क किती रे? टोटल वर्क किती आहे? अठरा. झालं. काय केलं मी, जो अगोदर जाणार आहे तो एक्समधून वजा केला. किती दिवस? तीन दिवस अगोदर जाणार आहे ए. मग याची कार्यक्षमता दोन आहे, त्यांचं गुणाकार, आणि बी नाही का शेवटपर्यंत असणार आहे, म्हणजेच एक्स गुणिले कार्यक्षमता बीची एक आहे, म्हणजे एक गुणिले एक्स. टोटल कार्य किती त्या ठिकाणी? अठरा आहे. तर हे कॅल्क्युलेशन करा, दोन आत गुणून घ्या, दोन एक्स वजा बेत्रे किती सहा, बेरजेमध्ये एक गुणिले एक्स काय तरी एक्स बरोबर ते किती अठरा. एवढं क्लिअर झालं. ए एक्स आणि एक्स मिळून किती झाले? तीन एक्स बरोबर. ती ही वजा सहा आहे ना, पुढे गेलं काय होतं अधिक सहा, मग अठरा आणि सहा किती होते? अठरा आणि सहा चोवीस, इथं चोवीसला मला फक्त एक्स हवा आहे, एक्स हवा आहे ना, मग एक्स बरोबर काय होणार आहे चोवीस. बघा एक्स बरोबर चोवीस, हे तीन नाही का इकडे आहेत डावीकडे आहेत आणि गुणाकारमध्ये ते पुढे गेलं उजवीकडे काय होणार आहेत भागाकारमध्ये, म्हणजे एक्स बरोबर ते किती आलं तीन आठ किती रे तीन आठ चोवीस. म्हणजे ते कार्य ते कार्य किती दिवसात पूर्ण होणार आहे? आठ दिवसात पूर्ण होणार आहे. म्हणजे ह्याचा ऑप्शन क्रमांक काय असणार आहे? बी असणार आहे. अशा प्रकारे व्हिडिओ पाहण्यासाठी Chavan maths या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.